बावली रामकृष्ण हरी बरेचसे रुग्ण येतात आम्हाला असं विचारतात की केस वर्धनासाठी केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आम्ही वेगवेगळी तेलं वापरतो वेगवेगळ्या गोष्टी वापरतो परंतु आमच्या केसांची वाढ चांगल्या पद्धतीने काही होत नाही आहे तर त्यासाठी काय उपाययोजना सांगताल काही हो, आहार विहारामध्ये काही वेगळा असा बदल सांगताल का जेणेकरून आमच्या केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होईल आता यामध्ये बरेचसे डॉक्टर मंडळीसुद्धा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ अतिशय मोलाचा ठरणार आहे पाच ते सात मिनिटाचा हा कालावधी आहे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा माहिती नीट जाणून घ्यावी अशी आहे आपल्याला जर आवाज ऐकू येत असेल तर सांगायचं होय आवाज चांगल्या पद्धतीने येत आहे आवाजाची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट दर्जाची आहे तुम्हाला मी काही गोष्टी सांगतो या ठिकाणी त्यामुळे व्हिडिओ नीट काळजीपूर्वक पाहावा केसांची वाढ तुमची होत नसेल तर तुम्ही आहारामध्ये दुधाचा वापर केला गेला पाहिजे तुमची केस जर कोरडी असतील केसांच्या मुलांना रक्त पुरवठा कमी असेल तर तुम्ही केसांच्या मुलाला रक्त पुरवठा जर कमी असेल तर केसर ढिली पडतात त्यामुळे आहारामध्ये दुधातुपाचा वापर हा अवश्य करावा असे माणूस तुम्हाला सर्व लोकांना सांगणं आहे बऱ्याच लोकांना पिवळं मूग हिरवं मूग आणि मूग या तीन मुगाविषयी कल्पना असेल तुम्ही सर्व लोकांनी वापरले सुद्धा असेल तर पिवळे मूग हे के केसांसाठी अतिशय चांगले असतात पिवळ्या मुगाची भाजी जर तुम्ही आहारामध्ये वापरताय तर तुमच्या केसांची वाढ अतिशय चांगल्या पद्धतीने जलदगतीने होऊन जाईल तुम्ही आहारामध्ये जास्तीत जास्त जास्तीत जास्त फळभाज्यांचं सेवन करावं असं मला आपल्या सर्व लोकांना सांगावं असं वाटतं गाजराचा वापर आपल्या आहारामध्ये अवश्य असावा गाजर हे केशवर्धनापैकी एक सांगितलेलं आहे गाजर हे थोडंसं गुणात असल्यामुळं गाजराचा हलवा अशा लोकांनी खावा असंही सुचवलं आहे त्यामुळे गाजराचा हलवा अशा लोकांनी खाल्लात तर केसांची वाढ जलगतीने होत असते आता जर शरीरामध्ये उष्णता असेल आणि उष्णतेमुळे जर केसगळती ही समस्या असेल तर त्या सर्व लोकांनी आहारामध्ये काकडीचा वापर करावा काकडी काकडी त्याच्यामध्ये काकडी कोशिंबीर करताना त्याच्यामध्ये मात्र दही घालू नये दही जर तुम्ही घालताय तर तुमचं गुणधर्म बदलतात त्यामुळे काकडी थोडीशी कांदा टाकून काकडी टाकून जरा कोथिंबीर थोडी टोमॅटो टाकून जर तुम्ही चटणी जर सेवन करताय तर केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होऊन जाईल आपल्या शास्त्रामध्ये द्राक्षा फलोत्तमा श्रेष्ठ असं सा सांगितलं आहे द्राक्ष हे आपल्या शरीरासाठी अतिशय आवश्यक असतं तर द्राक्षा फलोत्तमा श्रेष्ठ मनुका नावाचा प्रकार आपल्या सर्व लोकांना माहिती आहे तर या मनुका काळ्या मनुका विशेषतः काळ्या मनुका जर तुम्ही चावून चावून खाल्ल्यात तर तुमचं केसांची वाढ चांगल्या पद्धतीने होत असल्यामुळे त्यामुळे आहारामध्ये बऱ्याच लोकांच्या शरीरामध्ये उष्णता असल्यामुळे केस गळत असतील आणि उष्णतेमुळे केसांची मुलं ढिली पडून केस गळती ही समस्या जर जास्त प्रमाणात असेल तर अशा वेळेला तुम्ही सर्व लोकांनी आहारामध्ये केस गळती थांबवण्यासाठी आहारामध्ये सिंपल उपाय असतात सारे उपाय असतात वेगळे असे काय उपाय असतात आवळा आपल्या शरीरासाठी अतिशय चांगला असतो आवळ्याचे वेगवेगळे चवनप्रश किंवा वेगवेगळे कल्प असे मिळत असतात त्या आवळा तुम्ही आहारामध्ये जास्तीत जास्त वापर करताल जा। तर केशांची वाढ हो <coughs> के चांगल्या पद्धतीने होत असते केशवर्धनाचं काम हा आवळा करत असतो आवळा सुपारी आवळा चवनप्राश किंवा आवळ्याचे वेगवेगळे कल्प बाजारात मिळत असतात धात्री रसायन नावाचा एक जे काय औषध आहे किंवा चवनप्रशासारखे जे काही औषधं आहेत तुम्ही त्याचा आहारात जर समावेश करताय तर तुमच्या केसांच्या समस्या या सुटायला नक्कीच मदत होत असते तुम्हाला कोहळा माहिती आहे का सर्व लोकांना कोहळा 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 पाक बाजारमध्ये मिळत असतो कोहळा पाक सुद्धा केशवर्धनासाठी केसची वाढ चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी कोहळ्याचा वापर तुम्ही आहारामध्ये जर करताय तर तुम्हाला अतिशय छान पद्धतीने फायदा होत असतो जर्दाळू आपण ऐकलं असेल जर्दाळू जर्दाळू माहिती असेल बऱ्याच लोकांना जर्दाळूचं सेवन तुम्ही जर आधीमध्ये करता तर तुमचे केस चांगल्या पद्धतीने वाढत असतात तर ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी जर्दाळूचं सेवन हे आपल्या केशवर्धनासाठी अतिशय उपयुक्त अतिशय चांगलं आहे तुम्ही आहारामध्ये खजुराचं सेवन जर करताय आता बघा बऱ्याच जणींना बऱ्याच मुलींना पिशी उडीचा त्रास असतो पिशी उडीच्या त्रासामुळे बरेच जण माहिती आलेले असतात तर पिशी उडीच्या त्रासामध्ये पाळी जर रेग्युलर येत नसेल म्हणजे चार चार पाच पाच तासामध्ये काही स्त्रियांना पाळी येत नाही वजन वाढतं इम्बॅलन्स इम्बॅलेन्स होतो मानसिकता थायरॉइडचा त्रास वाढत जातो तर पीसी उडीचा त्रास हा so कमी करण्यासाठी तो त्रास कमी व्हावा यासाठी तुम्ही आहारामध्ये खजुराचा वापर जर केलात खजूर खुदुर, खरजुरादी मंत्र नावाचा एक औषधी आहे खजूर थोडंसं पाण्यात टाकून किंवा खजूर थोडं तूप टाकून काय उष्णसुद्धा पडतात खजूर जर तुम्ही याचा वापर केला तर तुम्हाला यशवर्धनासाठी अतिशय उपयुक्त अशा या टिप्स आहेत या गोष्टी आपण सर्व लोकांनी आहारामध्ये ठेवाव्यात आहारामध्ये तुम्ही अशा लोकांनी राजगिराचा लाडू, लाडू, लाडू सेवन करावा राजगिरा लाडू हा अतिशय उत्कृष्ट असतो राजगिरा लाडूचं सेवन जर तुम्ही करताय जर पित्त दूषित म्हणजे सतत काही लोकांना अमलपित्ता त्रास असतो ॲसिडीटीचा त्रास असतो अमलपित्त ॲसिडिटीचा त्रास जर भरपूर प्रमाणात साखासारखा केला गेला पण अँटॅसिड किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अँटीप्रेझॉल ओमिप्रेझॉल रेबिप्रेझॉलच्या गोळ्या वेगवेगळ्या प्रमाणाच्या बाहेर जर जास्त प्रमाणात घेतल्या गेल्या तर केसगर्दी ही समस्या काही दिवसांनी केसत सा असते तर ती समस्या दिसू नये यासाठी तुम्ही आहारामध्ये मनुक्याचं प्रमाण ठेवायचं कडीपत्त्याचं सेवन तुम्ही अशा लोकांनी आहारामध्ये अवश्य करायचं आता काही लोक म्हणतात कडीपत्त्याचं तेल हे केसांसाठी चांगलं असतं काम आता वेगवेगळे म्हणजे बऱ्याच गोष्टी असं कडीपत्त्याचा विषय असा वर्णन कुठं नाही कडीपत्ताचा आहार्य द्रव्य म्हणून उपयोग आहे पण कढीपत्ता टाकून मेथीची दाणे टाकून किंवा कांद्याची कांदा टाकून अशी कुठली तेल वगैरे अशी शास्त्र सांगितले नाहीत तसा कुठे संदर्भसुद्धा आढळला नाही म्हणजे लोकांना युट्यूबवरही लोकांनीच काहीतरी नवीन नवीन वेगवेगळे शोध लावलेले आहेत तर तुम्ही त्याचा विचार करावा बरेच लोक आम्हाला असं विचारतात मेडिको नॉन मेडिको की कांदा टाकायचा का कडीपत्ता टाकायचा का याने तेल केसांची तेरे चांगल्या पद्धतीने वाढतील किंवा केस चांगल्या पद्धतीने वाढेल तर तसं काय प्रकार नसतो शास्त्र काय सांगतं हे महत्वाचं असतं डॉक्टर किंवा इतर कोण सांगणं त्यापेक्षा शास्त्रामध्ये काय दिलेलं आहे शास्त्राधार प्रत्येक गोष्टीला शास्त्राधार पाहिजे शास्त्राधार असेल तर ती गोष्ट सत्यवरती उतरत असते मनाचं काही चांगली गोष्ट सत्यावरती उतरत असते ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घ्यावी शक्यतो यांना शक्यतो यांना त्रास आहे केसात जा त्यांनी डोक्यावरून गरम पाणी घेऊ नये असं शास्त्रात सांगितलेलं आहे गार पाणी किंवा कोबट पाणी सोसून अशा पद्धतीने कोबट पाणी जर घेतात तर चांगला असा फायदा होत असतो त्यामुळे गार पाण्याचा डोक्याने आंघोळ करणं केस ओली ठेवणं बघा लोक काय करतात केसं धुतात आणि केस नीट कोरडी करत नाही ओली करतात मग बऱ्याच लोकांना सर्दी होते शिंका जुपे जुपे होते डोकेजोगी होते आपण त्याचा अनुभव सुद्धा घेतला असेल केस धुतल्यानंतर स्त्री वर्ग मातावर्गाने मातावर्गाने माता असे टाळले होतात आपल्याला माहिती असेल आणि नंतर मग एखादी फणी घेतात किंवा असं एखादी केसं असे उडवले जातात जेणेकरून केस सुकावीत त्याचा सुद्धा केसाची मुळे ढिली होऊन केस गळती या समस्येला तुम्हाला सर्व लोकांना सामोरं जावं लागेल ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं तेल कुठलं चांगलं तुमच्या प्रकृतीनुसार तेलाचा वापर तुम्ही आवश्यक करावा गळती असेल आणि थोडंसं उतारवय असेल आफ्टर फिफ्टी असेल फोर्टी असेल तर तुम्ही सर्व लोकांनी लासवंदाचं तेल वापरावं तुमच्या शरीरात उष्णतेचं त्रास असेल पित्ताचा त्रास असेल तर तुम्ही आवळ्याचं तेल वापरावं तुम्ही जर तुमच्या शरीरात वात बिघडला असेल वाताचा त्रास भयंकर असेल तर अशा लोकांनी भट्ट तेल म्हणजे वटाच्या पारंग्यापासून तयार केलेलं तेल यासभट्ट जटादी तेल असं म्हणतात वट जेतायचे त्यामध्ये तुम्ही वडाच्या पारंब्या प्लस आवळा प्लस लागणमता टाकून ही तेल तयार करू शकता माझ्याकडे अशी भरपूर अशा प्रकारची वेगवेगळी तेल मी वातावरण असं तयार करतो आता सध्या पावसाळ्यात दिवसात मोठं तेल करायचं नंतर माक्याचं तेल करायचं पण माका हा शुद्ध मिळाला पाहिजे माकाची पावडर टाकून तेल तयार होत नाही आम्ही असंही बघितलं जास्वंदीचं तेल टाकण्यासाठी लाल कलर टाकला म्हणजे जास्वंदी तेल तयार झालं हिरवा कलर टाकला म्हणजे माक्याचं तेल तयार झालं आवळा तेल तयार झालं असेही काही लोक सांगत असतात वेगवेगळे ते दाखवत असतात तसा प्रकार नसतो तुम्हाला तेल तयार करण्याचा बरेच लोकं म्हणजे तुम्ही जर युट्यूबवरती जर व्हिडिओ पाहिले युट्यूबवरती जर व्हिडिओ पाहिले तर काय करतात बरेच लोकं म्हणजे व्हिडिओ बघितलं तर आपल्या लक्षात येऊन जाईल एखादी पावडर घेतात आवळ्याची पावडर ना पावडर किंवा वेगवेगळे पावडर बाका पावडर म्हणा तेला टाकायची उकळवायची तेल तयार झालं की गाळून वापरायचं तर हे तेल अपेक्षित आहे का तर हे तेल अपेक्षित नाही एक तर सोरस टाकणं किंवा काळा टाकणं तेल पाणी याची प्रक्रिया होऊन एकामेकामध्ये मिक्स होऊन नंतर फक्त तेल शिल्लक राहिलं की तेल गाळून त्याचा ते वापर हा केला गेला पाहिजे हे तेल खरं हे तेल तुमच्या शरीरासाठी गरजेचं असतं म्हणजे प्रक्रिया झाली पाहिजे एक दोन आणि चार आणि पाच मिनिटात तेल होऊन तुमचा विष अपेक्षित परिणाम होणार नाही किमान अर्धा तास तरी तुम्हाला वेळ द्यावा लागेल वाटतं म्हणजे आता तेल वेगवेगळी तेल तयार ते करण्यासाठी तुम्ही आहारामध्ये सांगितल्यानुसार सगळे जर व्यवस्थित पाळतात तर तुम्हाला शंभर टक्के केस गळती या समस्या सुटायला नक्कीच मदत होऊन जाईल तुम्ही दुधातुपाचा वापर हा सर्व लोकांनी अवश्य करावा पी सीवडीच्या समस्या ज्या माता माताभागी नाही त्यांना केस गळती ही समस्यांना सांभाळं जावं लागतं त्यामुळं पी सीओी समस्या जाण्यासाठी त्या अनुषंगाने काय औषधोपचार करणं गरजेचं असतं वजन वाढलं असेल रक्ताचं प्रमाण कमी झालं असेल तर गळतात कारणांचा ओहापूळ केला तर मातींच्या शब्दात आपले हनुमान निमताच्या शेतीप्रमाणे हे वाढत जातं त्यामुळे ही गोष्ट तुम्ही सर्व लोकांनी लक्षात घेणं गरजेचं असतं बऱ्याच गोष्टींचं वर्णन सांगता येतील बऱ्याच गोष्टी साधता येतात केस गळती समस्या केस गळती कुठल्याही कुठल्याही प्रकारचं असे एखादं तेल लावून केसगळती थांबत असते आहारामध्ये किंवा औषधीमध्ये किंवा एखादे तेल अशी हे करून कुठूनसार तेल टाकून तुम्ही त्याचा वापर अवश्य करावा हा व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करावा अशी विनंती करून मी या ठिकाणी रजा घेत असतो केस धुण्यासाठी काय पावडर वापरायची हा एक सांगून वेगवेगळ्या प्रकारचे तुमची केसं जर कोरडे असतील तर केस कोरडे असेल तर तुम्ही कोरफडयुक्त शॅम्पू वापरावा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा केमिकलचा अंश जास्त प्रमाणात नसावा तर ह्या गोष्टी आपण सर्व लोकांनी लक्षात घेऊन या ठिकाणी मी रजा घेतो हा व्हिडिओ पूर्ण पाहिला